मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या DK teachers support या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत 5वी आणि 8वी या दोन इयत्तांची वार्षिक परीक्षा, पुनर्परीक्षा आणि मूल्यमापन पद्धती या विषयाबाबत आपण आजच्या व्हिडिओमधून माहिती घेणार आहोत. मित्रांनो, याआधी तुम्हाला हा विषय माहिती झाला असेल, परिपत्रक व्हॉट्सअपच्या माध्यमातून तुम्हाला मिळालेला आहे, ते तुम्ही वाचला असेल, पाहिला असेल, किंबहुना मागील एका शिक्षण परिषदेमध्ये सुद्धा या विषयावर चर्चा घडवून आणण्यात आली होती. त्यामुळे हा विषय नेमका काय आहे, 5वी 8वीची वार्षिक परीक्षा म्हणजे नेमकं काय आहे, पुनर्परीक्षा म्हणजे नेमकं काय आहे आणि याची मूल्यमापन पद्धती नेमकी कशी असणार आहे, याबाबत कोणकोणत्या गोष्टीचा अंतर्भूत केलेला असेल आणि त्याचा फायदा नेमका काय आहे, याबाबत आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा चर्चा करणार आहोत. कारण आपल्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा या बाबतीत आपण सोप्या पद्धतीने माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि त्याची आपण नेहमीच उत्सुकतेने वाट पाहत असतात. तर मित्रांनो, प्रथमतः आपल्याला या म्हणजे मूल्यमापन पद्धतीची प्रचलित पद्धती काय आहे त्याबाबत आपण थोडक्यात बघूया. तर मित्रांनो, 2010-11 या शैक्षणिक वर्षापासून आपल्याकडे इयत्ता पहिलीचा विद्यार्थी हा 8वीपर्यंत सलग वर्गोन्नती देण्याची जी एक पद्धत आपण सुरू केली होती, म्हणजे शासनाने सुरू केली होती, त्या पद्धतीनुसार पहिलीमध्ये आलेला विद्यार्थी हा 8वीपर्यंत विना अडथळा आपलं प्राथमिक शिक्षण पूर्ण करत होता किंवा तिथं पर्यंत पुढे पुढे तो जात होता. पण या पद्धतीमधल्या काही ड्रॉबॅक्स किंवा काही अडचणी सुद्धा सामोरे येत गेल्या. पालकांच्याही काही तक्रारी आल्या की विद्यार्थ्यांचं व्यवस्थित मूल्यमापन होत नसल्यामुळं त्यांचा क्षमता त्यावर प्राप्त आहेत की नाही याचं व्यवस्थित मूल्यमापन केलं जात नाही. त्यामुळे या बाबतीतले नाराजीचा सूर असल्यामुळं काय झालं, शासनाने या बाबतीत विचार करून ह्या नवीन पद्धतीचा अवलंब या दोन इयत्तांसाठी करण्यात आलेला आहे. या शैक्षणिक वर्षापासून याची अंमलबजावणी करायची आहे. मित्रांनो, हा जो फ्लो होता, हा जो प्रवाह होता, पहिलीमध्ये आलेला विद्यार्थी 8वीपर्यंत जाईल, हा जो एक प्रवाह होता विना अडथळा प्रवाह, त्याला आता दोन ठिकाणी स्पीड ब्रेकर देण्याचं काम शासनाने या GRच्या माध्यमातून किंवा या नवीन पद्धतीच्या माध्यमातून केलेलं आहे. ते म्हणजे कोणतं, तर 5वीला म्हणजे जिथं पूर्व प्राथमिक शिक्षणाचा टप्पा संपतो तो टप्पा, आणि 8वी जिथं प्राथमिक शिक्षणाचा टप्पा संपतो आणि विद्यार्थी माध्यमिक शिक्षणाला सामोरे जातात, या दोन टप्प्यावर विद्यार्थ्यांची व्यवस्थित वस्तुनिष्ठ चाचपणी करून त्याला उच्च प्राथमिक किंवा माध्यमिक टप्प्याला पाठवण्यासाठी आपण तयार करणार आहोत. हा या नवीन पद्धतीचा महत्त्वाचा उद्देश आहे आणि महत्त्वाचा फायदा सुद्धा आहे. आता आणखीन काही फायदे याचे आपण जाणून घेऊया. माझ्यासमोर GR आहे. आता बघा, इयत्ता 6वी, इयत्ता पहिली ते 5वी या प्राथमिक शिक्षणाच्या टप्प्यावर विद्यार्थ्यांनी अपेक्षित संपादनूक प्राप्त केले आहेत का, याची एकदा वस्तुनिष्ठपणे चाचपणी करण्यासाठी ही वार्षिक परीक्षा उपयुक्त होणार आहे. आणि 6वी ते 8वीच्या विद्यार्थ्यांनी प्राथमिक शिक्षणाच्या टप्प्यावर अपेक्षित संपादनूक प्राप्त केली आहे का याची सुद्धा वस्तुनिष्ठ खात्री करण्यात येईल. उच्च माध्यमिक, उच्च प्राथमिक स्तरावर वयानुरूप समकक्ष ज्या विद्यार्थ्यांना आपण प्रवेश देणार आहोत त्यांच्या सुद्धा क्षमता प्राप्त करण्याची चाचपणी या पद्धतीनुसार करण्यात येणार आहे. आता या परीक्षेचा उद्देश काय बघा, या वार्षिक परीक्षेमध्ये इयत्ता 5वी आणि 8वी मधील विद्यार्थ्यांना परीक्षा घेऊन वर्षाखेर प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये प्रत्येक विषयामध्ये त्या विद्यार्थ्यांनी अपेक्षित संपादनूक प्राप्त केली आहे की नाही याची खात्री करणं या परीक्षेचा उद्देश आहे. त्याचबरोबर दुसरा उद्देश असा आहे, इयत्ता 5वी इयत्ता 8वी मधील प्रत्येक विद्यार्थ्यांची परीक्षा घेऊन वर्षाखेर ज्या विषयामध्ये त्यांनी अपेक्षित संपादनूक प्राप्त झालेली नाही अशा विषयाचं त्यांना अतिरिक्त पूरक मार्गदर्शन केलं जाईल आणि पुनर्परीक्षा घेऊन त्यांचा परत ते त्यांना विद्यार्थ्यांनी ते सगळं मिळवलं आहे की नाही याची खात्री केली जाईल आणि मगच त्यांना पुढे पाठवलं जाईल. विद्यार्थ्यांना नियमित ह्या परीक्षेचा महत्त्वाचा आणखीन एक फायदा असा होणार आहे की विद्यार्थ्यांना नियमित अभ्यासाची सवय लागणार आहे. त्याचबरोबर पुढील शैक्षणिक आव्हानांना, स्पर्धा परीक्षांना सामोरं जाण्याची त्यांची तयारी सुद्धा होणार आहे. असे काही महत्त्वाचे उद्देश आणि फायदे आहेत. आता मूल्यमापन पद्धती कशी नेमकी असणार आहे या 5वी आणि 8वीची बघा. तर 5वी आणि 8वीची आता होणाऱ्या या ज्या सत्राच्या अखेरीस ज्या परीक्षा होतात सगळ्या इयत्तांच्या, त्या परीक्षेबरोबरच म्हणजे एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यात म्हणूया आपण, त्या परीक्षा सर्व इयत्तांच्या परीक्षेबरोबरच 5वी आणि 8वीची सुद्धा परीक्षा होणार आहे, पण ती वार्षिक परीक्षा असणार आहे आणि ती परीक्षा दुसऱ्या सत्रातील अभ्यासक्रमावर आधारित असणार आहे. आणखीन एक महत्त्वाचा बदल कोणता असणार आहे तर फक्त शैक्षणिक विषयावर म्हणजे जे विषय शिकवले जातात म्हणजे अशैक्षणिक विषय असं म्हणता येणार नाही, ते दुसरे जे विषय आहेत कोणते, कला, कार्यान्वयन, शासी या तीन विषयांना या वार्षिक परीक्षेमध्ये स्थान देण्यात आलेलं नाही. त्या विषयांचं मूल्यमापन हे आकारिकमधूनच आपण करणार आहोत 5वी आणि 8वीचं. फक्त इतर जे विषय आहेत भाषाचे विषय, गणित, परिसर अभ्यास, समाजशास्त्र या विषयांची फक्त आपण वार्षिक परीक्षा या माध्यमातून घेणार आहोत. त्यासाठी 5वीला तोंडी 10 आणि 40 लेखी असे एकूण 50 गुणांची परीक्षा घ्यायची आहे. 8वीला 60, 10 अधिक 50 अशी 60 गुणांची परीक्षा घ्यायची आहे. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे याचा जो अभ्यासक्रम आहे हा द्वितीय सत्राचाच असणार आहे. विषय कोणते आहेत तेही तुम्हाला सांगितले. आता या 50 आणि 60 गुणांची जी परीक्षा आहे या परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, 35% पेक्षा जास्त गुण ज्या विषयात विद्यार्थी मिळवेल तो विषय त्याने पास केला किंवा त्या विषयात तो उत्तीर्ण झाला असं म्हणता येणार आहे. आणि ज्या विषयामध्ये एखाद्या विद्यार्थ्याला 35% पेक्षा कमी गुण मिळतील त्या विषयात तो विद्यार्थी अनुत्तीर्ण झाला असं म्हणता येणार आहे. आता 50 गुणांच्या परीक्षेमध्ये जर 18 गुण पडले तर त्याला ते 35% म्हणजे 18 किंवा 18 पेक्षा जास्त त्याने गुण मिळवले पाहिजेत पास होण्यासाठी. आणि 60 गुणांच्या परीक्षेमध्ये 21 किंवा 21 पेक्षा जास्त गुण त्या विद्यार्थ्यांनी मिळवले पाहिजे.
समजा वार्षिक परीक्षेमध्ये काही विद्यार्थी 35% कमी गुण काही विषयांमध्ये मिळवले तर त्यांना सवलतीचे 10 गुण देण्याचा अधिकार तुम्हाला देण्यात आलेला आहे. आता हे सवलतीचे 10 गुण आहेत ते एकदाच तुम्ही वार्षिक परीक्षेच्या वेळी वापरायचे आहेत. तेही कशा पद्धतीनं एका विद्यार्थ्याला 10च गुण द्यायचे आहेत, तेही 10 गुण सरसकट तुम्हाला एकाच विषयाला देता येणार नाही. एका विषयाला तुम्ही जास्तीत जास्त 5च गुण देऊ शकता. म्हणजे वार्षिक परीक्षेनंतर ज्या विषयामध्ये विद्यार्थी अनुत्तीर्ण झाले आहेत, 35 पेक्षा कमी म्हणजे 18 पेक्षा कमी, 21 पेक्षा कमी गुण मिळवले, त्या विषयामध्ये तुम्ही हे 10 गुण मिळवून 5 पेक्षा कमी गुण देऊन 10 गुण मिळवून जर विद्यार्थी जर उत्तीर्ण झाला त्या विषयामध्ये तर तो पुढील वर्गात गेला असं म्हणायला हरकत नाही. पण ग्रेस गुण देऊन म्हणजे हे सवलतीचे गुण देऊनही विद्यार्थी जर एखाद्या विषयात उत्तीर्ण होत नसेल तर तो विद्यार्थी अनुत्तीर्ण झाला असं समजण्यात येईल वार्षिक परीक्षेमध्ये. आणि त्या विषयामध्ये म्हणजे ज्या विषयामध्ये तो 35% कमी आहे त्या विषयाचं त्याला पुढील काळामध्ये म्हणजे एप्रिलचे काही उरलेले दिवस, मे महिन्याचे दिवस आणि जूनमधले काही दिवस, एवढ्या दिवसामध्ये त्याला अतिरिक्त पूरक मार्गदर्शन आपण किंवा त्या त्या विषयाच्या शिक्षकांनी करायचं आहे. आणि ते अतिरिक्त पूरक मार्गदर्शन झाल्यानंतर पुढील शैक्षणिक वर्ष सुरू होण्याच्या आधी 1, 2, 3 दिवस त्याची पुनर्परीक्षा घ्यायची आहे त्या विद्यार्थ्यांची, जे विद्यार्थी अनुत्तीर्ण झाले. आणि त्या परीक्षेचा निकालामध्ये जे विद्यार्थी ज्या विषयामध्ये नापास होते, अनुत्तीर्ण होते, 35% कमी होते, ते विद्यार्थी त्या विषयामध्ये जर 35% जास्त गुण मिळवले असतील त्या विद्यार्थ्यांनी तर त्या विद्यार्थ्यांना पुढील वर्गामध्ये पाठवायचं आहे. पण तिथं सुद्धा जर काही विद्यार्थी काही विषयामध्ये जर 35% म्हणजे पुनर्परीक्षेमध्ये सुद्धा जर काही विद्यार्थी अनुत्तीर्ण झाले तर विद्यार्थ्यांना त्याच वर्गात ठेवायचं आहे. पुनर्परीक्षेनंतर तुम्हाला ग्रेस गुण किंवा सवलतीचे गुण देण्याची मुभा नाहीये, ते फक्त एकदाच वार्षिक परीक्षेला वापरायचे. त्यामुळं पुनर्परीक्षेमध्ये जे विद्यार्थी अनुत्तीर्ण होतील ते त्याच वर्गात असतील. म्हणजे पाचवीचे जे विद्यार्थी पुनर्परीक्षेत अनुत्तीर्ण होतील ते पाचवीतच राहतील. 10वी 8वीचे जे विद्यार्थी पुनर्परीक्षेमध्ये अनुत्तीर्ण होतील ते आठवीतच राहतील. अशा पद्धतीचा हा एकूण कार्यक्रम आहे परीक्षेचा. सवलतीच्या गुणाबाबत मी बोललो. आता काही विद्यार्थी जर वयानुरूप तुमच्याकडे दाखल होण्यासाठी येत असतील, समजा एखाद्या विद्यार्थ्याला त्याचं वय 6वी किंवा 7वीत बसण्याचं आहे, तर त्या विद्यार्थ्याला तुम्ही 6वी किंवा 7वीत डायरेक्ट प्रवेश द्यायचा नाही, तर त्या विद्यार्थ्याला 5वीच्या क्षमता येतात का यासाठी त्याची ती परीक्षा होणं अपेक्षित आहे. आणि 5वीच्या वार्षिक परीक्षेत जर तो विद्यार्थी अनुत्तीर्ण झाला तर त्याला 5वीच्याच वर्गात प्रवेश द्यायचा आहे, मग त्याचं वय कितीही असो. आणि मग त्याला 5वी, 6वी, 7वी, 8वीपर्यंत शिक्षण द्यायचं आणि 8वीमध्ये सुद्धा परत त्याची वार्षिक परीक्षा होईल. समजा एखादा विद्यार्थी अशा पद्धतीने आला ज्याचं डायरेक्ट वय 8वीत किंवा 9वीत बसतं म्हणून त्याला 8वी 9वीत प्रवेश द्यायचा नाही, 8वीची त्याची काय करायची आधी वार्षिक परीक्षा घ्यायची आणि त्यात उत्तीर्ण झाला तरच तो त्या वर्गात प्रवेश घेईल, अन्यथा तो 8वीमध्येच त्याला ठेवला. या पद्धतीनं या ठिकाणी तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. आणि जी आता मी बोललो की 5वी आणि 8वीची वार्षिक परीक्षा, पुनर्परीक्षा आणि मूल्यमापन पद्धती या बाबतीतली ही माहिती होती. माहिती मी अतिशय सोप्या शब्दात तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला आहे. तर मित्रांनो, आणखीन एक सांगायची गोष्ट राहिली ती म्हणजे वार्षिक परीक्षेचे आणि पुनर्परीक्षेचे जे प्रश्नपत्रिका आहेत त्या आपण स्वतः बनवायच्या आहेत आणि या प्रश्नपत्रिका कशा पद्धतीने बनवायचं याचं एक उत्तम नमुना SCERT आपल्या वेबसाईटवर म्हणजे त्यांच्या वेबसाईटवर mscepune.in या वेबसाईटवर त्यांनी दिलेला आहे. तिथून तुम्ही जाऊन तो डाउनलोड करू शकता. संविधान तक्ता सुद्धा दिलेला आहे. तर संविधान तक्ता म्हणजे काय की कोणत्या भारांशानुसार तुम्ही पेपरमध्ये प्रश्न काढायचे आहेत, प्रश्न प्रकाराला कोणते भारांश असावे, म्हणजे लघुत्तरी किती, दीर्घोत्तरी किती, वस्तुनिष्ठ या प्रकारानुसार किती भारांश द्यायचा ह्या त्यांनी त्या संविधान तक्त्यात दिलेला आहे. त्याचबरोबर ज्ञान, आकलन, कौशल्य, उपयोजन या प्रकारावर सुद्धा कोणत्या किती किती गुणांचे प्रश्न काढायचे याचाही सुद्धा त्यांनी संविधान तक्ता दिलेला आहे. तर ते संविधान तक्तेही तिथून डाउनलोड करू शकता. नमुना प्रश्नपत्रिका ज्यांनी प्रत्येक विषयाच्या बनवल्या आहेत 5वीच्या आणि 8वीच्या त्याही तिथून डाउनलोड करू शकता. जर तुम्हाला डायरेक्ट त्या तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवर हव्या असतील तर मला पर्सनली मेसेज करा, मी तुम्हाला त्या व्हॉट्सअपवर देईन. पण त्यासाठी एक अट असेल की तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्याचा एक आणि लाईक केल्याचा मला स्क्रीनशॉट लागेल आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्याचा सुद्धा स्क्रीनशॉट तुम्हाला देणं बंधनकारक आहे, कारण माझी ती तुमच्याकडून एक मित्र म्हणून अपेक्षा आहे. कारण टीचर सपोर्ट हा जो चॅनल आहे तो माझ्या आणि तुमच्या एकमेकांच्या सपोर्टवर अवलंबून आहे. शिवाय याच सगळ्या प्रश्नपत्रिका आणि संविधान तक्ता हे माझ्या व्हॉट्सअप ग्रुपवर सुद्धा मी शेअर केले. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली, यातल्या काही गोष्टी तुमच्या लक्षात आल्या का, सोप्या शब्दात तुम्हाला कळालं का, या सगळ्या बाबतीत मला नक्की कमेंटमध्ये लिहून कळवायला विसरू नका. काही शंका असेल तर त्याही कमेंटमध्ये टाका. आणखीन कोणत्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ हवा आहे तेही कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. आणि अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care and good bye.